प्रकाशन सोहळा सुरू आहे. मराठी भाषा दिनानिमित्त मनसेचा हा उपक्रम हाती घेण्यात आलाय. कविता आणि भाषा महत्त्वाची आहे, Raj Thackeray यांनी म्हटलं. Raj Thackeray यांच्याकडून मराठी कवितेचं सादरीकरण देखील करण्यात आलेलं आहे. शिवाजी पार्कमध्ये मनसेचा पुस्तक प्रकाशन सोहळा मराठी भाषा दिनानिमित्त मनसेनं हा उपक्रम राबवलेला आहे, ज्यामध्ये Raj Thackeray यांनी कविता सादर केली आहे. शिवाजी पार्कमध्ये मनसेचा पुस्तक मेळावा भरलेला आहे. मराठी भाषा दिनानिमित्त ह्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, ज्या उपक्रमाला आशा भोसले आहेत, जावेद अख्तर आहेत, आशुतोष गोवारीकर, रितेश देशमुख आणि विविध मान्यवर या व्यासपीठावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. शिवाजी पार्कमध्ये Raj Thackeray यांनी मराठी कवितेचं सादरीकरण देखील केलेलं आहे आणि मराठी भाषेचं महत्त्व आणि मराठी भाषेचा प्रचार कशा पद्धतीनं व्हावं यासाठी देखील Raj Thackeray यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहेत.
की कोण तू रे कोण तू, कालिकेचे खडग तू की इंदिरेचे पद्म तू, जानकीचे अश्रू तू की उकळता लाव्हाच तू, खांडवातील आग तू की तांडवातील त्वेष तू, वाल्मिकीचा श्लोक तू की मंत्र गायत्रीच तू, भगीरथाचा पुत्र तू की रघुकुलाचे छत्र तू, मोहिनीची युक्ती तू की नंदिनीची शक्ती तू, अर्जुनाचा नेम तू की गोकुळींचे प्रेम तू, कौटिलाची आण तू की राघवांचा बाण तू, वैदिकाचा घोष तू की नीतीचा उद्घोष तू, शारदेचा शब्द तू की हिमगिरी निशब्द तू, की सतीचे वाण तू वा मृत्यूला आव्हान तू, शंकराचा नेत्र तू की भैरवाचे अस्त्र तू, की ध्वजाचा रंग तू वा बुद्धीचा श्रीरंग तू, कर्मयोगी ज्ञान तू की ज्ञानियाचे ध्यान तू.
खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटलं. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा.